आणि आमचं पुढारी सगळेच गेले ते आता तुतारी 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 करीत गेले, पण आम्ही सर्वसामान्य काही जनता जाऊ शकत नाही आणि जाणार बी नाही. भरभरून आम्हाला दिलंय आणि आम्हाला एक महत्त्वाचं म्हणजे कोण उमेदवार आहे हीच माहीत नाही तर आम्ही मत द्यायचं का?
म्हणजे आमचं लग्न झालं त्यावेळेस पाणी नव्हतं प्यायला, पण आमच्या दादांनी आमच्या गावाला आमच्या उशाला धरण उशाला आणि कोरड घशाला असं होतं, पण पाणी दिल्यामुळं आज 24 तास आमच्या गावात पाणी आहे.
आमच्या गावात रस्ता नव्हता, आम्हाला बाहेर जाणं सुद्धा टेंभुर्णीला जायचं म्हणजे तर मुश्किल होतं, पण त्यांनी रस्ता केल्यामुळे आता आम्ही इझिली जाऊ शकतो. पण आता विरोधक रस्ता केला तर सगळी मतं मागायला येतात, मग आम्ही त्यांना का द्यायचं?
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. 245 माढा विधानसभाची निवडणूक आहे, ही अटीतटीची समजली जाते. मी सध्या सुर्ली या गावामध्ये आलेलो आहोत आणि एकदम जवळ जर पाहिलं तर एक 2 किलोमीटरवरती उजनी धरणाचं बॅकवॉटर. खरं तर या परिसराचा विकास झाला का? खरं तर शेतकरी सुधारले आणि शेतकरी सुधारले, शेतीला पाणी आलं, ऊस कारखान्याला गेला, त्यामुळे सुजलाम सुफलाम या ठिकाणचं झालं. आपल्यासोबत काही तरुण आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जे तरुण इथं गप्पा मारत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुझं नाव काय, काय सांगशील? माढ्याचा नवीन चेहरा, नवीन आमदार कोण असेल?
नवीन आमदार रणजित भैया शिंदे.
रणजित भैया शिंदे. कसं काय एवढं छाती ठोकपणे सांगू शकतो?
कारण की दादांचा ना आमचा संपर्क, ज्यावेळेस आम्ही दादांपर्यंत गेलेलो, दादाने आमचं समस्या सोडवलेल्या होत्या. काही मुरमेकरणाबद्दल आम्ही 4-2 खेपा उचललेल्या होत्या. आम्हाला सर्कलच्या नोटीस आलेल्या, त्या नोटीसप्रमाणे आम्ही दादापर्यंत गेलो. आमच्या वैयक्तिक रानातला आणि उतार्यावरच्या जाग्याचा उचलला म्हणून दादांनी ताबडतोब लगेच सर्कलला फोन लावला की बाबा त्यांच्या त्यांच्या रानातला मुरुम उचलला, बरं किती उचललाय, काय तुम्ही चौकशी केली का, पाठपुरावा केला का, उगं नोटीस काढायला लागला. त्यावर म्हणलं उजनीत सर्कल म्हणलं उजनीतलं चालू आहे नोटीस काढलेल्या, त्यामुळं आम्ही सुरलीत देखील काढल्या. त्यावर दादा म्हणलं उजनीतला विषय मिटलाय, तू कशाला वापरतोय जास्त डोकं, डोकं जास्त चालवू नको, जे काय शेतकऱ्याला त्रास देऊ नको.
मुरुम कोणी उचलला होता?
मुरुम रस्त्याला देखील कशाला पण उचलतात किंवा घरापुढं टाकायला.
आपल्या स्वतःच्या वैयक्तिक रानात?
हा, वैयक्तिक रानातला आणि एक वर क्षेत्रातला न उचलता आम्ही आमच्या उत्तरावरच्या रानातला उचललेला.
बर, म्हणजे दादाने तुमचं काम केल्यामुळे तुम्ही दादांच्या पाठीमागे?
हा, दादांच्या पाठीमागे.
काय माढा तालुक्याचा नवीन चेहरा, नवीन आमदार कोण असेल?
आता जे उमेदवार म्हणजे रणजित भैया शिंदे उमेदवार आणि अनेक बी आहे ती विरोधक आहे ती काय समजा बाबा उभा राहिले ती, पण ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, कामाच्या जी धडाडी जे नेतृत्व म्हणजे शिंदे घराण्याचे एक त्यांचे बबनराव शिंदे जे होते ते कामाचं म्हणजे जरी एनी टाईम बाबा संध्याकाळी रात्री 10 वाजता जरी फोन केला तरी फोन उचलणं, त्यांचं हे करणं, कामं करणं, हे करणं. आणि ह्या गोष्टी सगळ्या जी म्हणजे आता विकास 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 तर काय केला काय केला असं म्हणजे विरोधक म्हणते ती, पण असं मी काय म्हणू शकत नाही की बाबा विकास काय कमी झाला आहे ते. तर टेंभुर्णी सुर्लीला जाण्याची बी अवस्था होती, ते रस्त्याची एकदम म्हणजे ते 2-3 फुटाचे खड्डे होते, त्यांनी पुनर्वसनमधून ते खडीकरण डांबरीकरण केलं, एक 6 ते 7 किलोमीटर केलं. पुन्हा सुर्ली ते देवखेडा वस्ती तिथे बी खडीकरण मुरमीकरण केलं. सुर्ली ते सुतार वस्ती खडीकरण मुरमीकरण केलं, म्हणजे डांबरीकरण. आणि ही पाण्याची वॉटर सप्लायची विहीर, पुन्हा सभा मंडप, जे जे काय सुविधा केल्या ती भरभरून केले ते. आणि आमचं पुढारी सगळेच गेले ते आता तुतारी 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 करीत गेले, पण आम्ही सर्वसामान्य काही जनता जाऊ शकत नाही आणि जाणार बी नाही. भरभरून आम्हाला दिलंय. आणि आम्हाला एक महत्त्वाचं म्हणजे कोण उमेदवार आहे हीच माहीत नाही तर आम्ही मत द्यायचं का, ही महत्त्वाचं आहे. तर
आपल्यासोबत काही येथील स्थानिक आहेत, मतदार आहेत, जागरूक मतदार राजे आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणार आहोत की दादा माढ्याचा नवीन चेहरा, नवीन आमदार कोण असणार आहे?
रणजित शिंदे.
कसं एवढं ठणकावून कसं काय सांगताय असं रणजित भाई?
कारण त्यांचा दादांचा 40 वर्षाचा जो विकास आहे तो भरपूर झालेला आहे, न सांगण्यासारखा. कारण आम्ही जेवढं मागल त्याच्याही पेक्षा जास्त दिले. उलट आम्ही दादांना मागून मागून काय मागावं असं वाटायला लागतं. विकास तर काही शिल्लक राहिलेला नाही. आमच्या सुर्ली गावातून हवेलामधून एक रस्ता दिलाय, शिरापाटीकडे हवेला एक दिलाय, तुमचा करमाड रस्त्याकडे एक अकोले गावाला दिलाय. 3-3 जर डांबरे रस्ते मिळत असतील गावाला, कुठल्याही मार्गे गेलं तर भरपूर रस्ते झालेले आहेत, व्यायामशाळा झालेल्या आहेत. आणि
लोक तर म्हणतात की माढा तालुक्याचा विकासच झाला नाही, विरोधक असा आरोप करतात.
विरोधक हे पहिल्यापासूनच आरोप करतात आणि भया भरघोस मताने निवडून आल्यानंतर विरोधक ऑटोमॅटिक गप बसतात. ही पहिल्यापासूनच विरोधकाची अडचण आहे की कालवा करायचा म्हणजे तेवढ्या सीझन पुरता आणि नंतर गप बसायचं आणि नंतर 5 वर्षांनी कालवा करायचा. मध्ये आधी त्यासनी कालवा वगैरे काय करता येत नाही. आणि त्यांच्याकडे कुठलाच मुद्दा नाही की फक्त विकास केला नाही एवढाच मुद्दा म्हणतात. दादानी आजपर्यंत आमच्या गावचा ऊस म्हणजे ह्या 40 वर्षामध्ये पूर्वी आमच्याकडे कारखाने नव्हते, दादानी कारखाने काढले, एक तिथं 4 काढले, त्यामुळे आमचा वेळेत ऊस चालला, 10 दिवसाला रोख पेमेंट मिळायला लागलं. त्यामुळे आम्हाला पैशाची चणचण सुद्धा भाजवत नाही. बाकीच्या कारखान्याला आमचे ऊस गेल्यानंतर 2-2 4-4 महिने बिलं मिळली नाहीत, तोपर्यंत आम्हाला खाजगी सावकाराकडून पैसे घ्यावे लागायचे पैसे नसल्यामुळं. आणि ह्या दादांचे बरी 10 दिवसाला पेमेंट मिळत होतं, त्यामुळे आमच्या शेतीला व्यवस्थित भांडवल तयार होते.
ताई नमस्कार, काय सांगाल माढ्याचा नवीन चेहरा, नवीन आमदार कोण असणार आहे?
माढ्याचे नवीन आमदार माननीय रणजित भैया बबनराव शिंदे साहेब असणार आहेत.
एवढं छातीठोक कसं तुम्ही सांगताय कॉन्फिडन्स?
कॉन्फिडन्सने सांगणार म्हणजे अहो त्यांनी बबनदादा रणजित भैया यांनी इतकी कामं आमच्या माढा तालुक्यासाठी आणि की त्याच्यामुळे आम्ही छाती ठोकपणे सांगू शकतो की ते भावी आमदार म्हणजे आमचे रणजित भैया शिंदे साहेबच आहेत.
माढ्या आपल्या सुर्ली गावासाठी काय विकास केला?
आमच्या सुर्ली गावासाठी म्हणजे आमचं लग्न झालं त्यावेळेस पाणी नव्हतं प्यायला, पण आमच्या दादांनी आमच्या गावाला आमच्या उशाला धरण उशाला आणि कोरड घशाला असं होतं, पण पाणी दिल्यामुळं आज 24 तास आमच्या गावात पाणी आहे. जलजीवन योजनेअंतर्गत आमच्या गावात पाणी दिलं आहे, त्याच्यामुळं आम्ही सगळे पाणी भरपूर मिळालेलं आहे, आमच्या गावाला पाणी मिळालेलं आहे. नंतर निराधार लोकांना 1 लाख रुपये आमच्या महिन्याला येतात गावात, इतके पैसे दादांनी आम्हाला निराधार लोकांना मिळवून दिलेले आहेत. त्याच्यानंतर परत रस्ते नव्हते, गाडी जायला म्हणलं तरी साधी एक मोटरसायकल सुद्धा जाऊ शकत नव्हते, असे रस्ते नव्हते. तर दादांनी पूर्ण रस्ते पूर्ण डांबरीकरण केले, गावातले सगळे रस्ते केले, सभामंडप केले, पाण्याची योजना, परत शाळेसाठी पण त्यांनी खूप म्हणजे चांगले खोल्या बांधून दिल्या, परत ROची सोय केली पाण्यासाठी, एवढे खूप कामं केलेली आहेत गावात दादांनी आहे.
लोक तर म्हणतात की तुतारीची लय हवा आहे म्हणतात, तुतारी ताई नमस्कार, फिरायला गेलते का काय?
अजिबात नाही. हा.
फिरायला?
हो, नाही.
माढा तालुक्यात इलेक्शन लागलेलं आहे आणि यामध्ये नवीन चेहरा, नवीन आमदार कोण असणार?
आमचं एकच आहे, रणजित बबनराव शिंदेच असणार म्हणून, कारण त्यांनी आजपर्यंत दादांनी आमच्या गावासाठी लाईट नव्हती आमच्या गावात, तर त्यांनी दादांनी जसं म्हणजे लाईट आणली, 24 तास लाईट आधी जात होती पण आता लाईट जात नाही. आमच्या गावात रस्ता नव्हता, आम्हाला बाहेर जाणं सुद्धा टेंभुर्णीला जायचं म्हणून तर मुश्किल होतं, पण त्यांनी रस्ता केल्यामुळे आता आम्ही इझिली जाऊ शकतो. पण आता विरोधक रस्ता केला तर सगळी मतं मागायला येतात, मग आम्ही त्यांना का द्यायचं? आमचा एकच पक्ष आहे, रणजित बबनराव शिंदे.
महिला म्हणून काय वाटतंय, गृहिणी म्हणून आपण आहात आणि खरं तर विकास हा विकास काय विकास झाला का?
विकास असं म्हटलं तर आमच्या गावात सभामंडप नव्हते, त्यांनी सभामंडप आमच्यासाठी अवेलेबल करून दिला. महिलांसाठी म्हणजे बचत गट सगळा आहे, त्याच्यातून त्यांनी बचत गटा थ्रू आणि आमचे अनेक कामे महिलांचे ते करतात. आणि आजपर्यंत पहिल्यापासूनच दादांनी आमच्या गावासाठी खूप काही केलं आहे.
विरोधक म्हणतात की 30 वर्षात दादाने काही विकासच केला
नाही. नाही, विरोधकांचं काय आता ते बोलणं त्यांचं हेच आहे, पण आम्हाला माहिती आहे दादानी, कारण माझे जसं मी लहानपणी माझं माहेरपण इथलं माढा तालुक्यातलंच आहे, तिथून जसं मला लहानपणापासून आठवते तसं दादा आमचा एकच पक्ष फक्त बबन दादांचाच आहे की प्रत्येक वेळेस आपण जर रस्त्यानं चाललं, आपण त्यांची गाडी आली हात केलं तरी ते लगेच उभारतात. असं नाही की बाबा मी आमदार आहे किंवा मी हे असं आहे, मी का थांबून मी का बोलू, लगेच बोलून उभं राहणार. आमचे काय प्रश्न असतील ते लगेच सोल्व करणार ते.